श्रीमहागणपतये नमः श्रीसरस्वत्यै नमः श्री श्रीगुरवे श्री श्री नमः श्रीमद्गुरुदेवदत्तात्रेयाय नमः श्रीमद्भागवतमहापुराणे दशमस्कन्धे अथ त्रयस्रिंशोऽध्यायः महारास् श्रीशुकाचार्यमन्टात् भगवंतांची ही सुमधुर वाणी ऐकून गोपींचा विरहजन्यताप संपला आणि त्यांचे प्रेम मिळाल्याने गोपींचे मनोरथ पूर्ण झाले भगवान श्रीकृष्णांच्या प्रेयसी आणि सेविका गोपी एकमेकींच्या हातात हात घालून उभ्या होत्या त्या स्त्रीरत्नांच्याबरोबर भगवंतांनी रास क्रीडा सुरू केली योगेश्वर भगवान श्रीकृष्ण दोन दोन गोपींच्या मध्ये प्रगट झाले आणि त्यांच्या गळ्यात त्यांनी आपला हात टाकला प्रत्येक गोपीला असा अनुभव येत होता की श्रीकृष्ण केवळ आपल्याच जवळ आहेत अशा प्रकारे अनेक गोपींच्या समूहात श्रीकृष्णांचा रासोत्सव सुरू झाला त्यावेळी आकाशामध्ये शेकडो विमानांची गर्दी झाली होती रासोत्सवाच्या दर्शनाच्या उत्सुकतेमुळे स्वतःला विसरलेले सर्व देव आपापल्या पत्नींसह तेथे येऊन पोचले स्वर्गातील दुदुंबी वाजू लागल्या स्वर्गीय पुष्पांचा वर्षाव होऊ लागला गंधर्वगण आपापल्या पत्नींसह भगवंतांच्या निर्मयशाचे गायन करू लागले सर्व गोपी रासमंडलामध्ये आपल्या प्रियतमासह नृत्य करू लागल्या त्यांच्या बांगड्या पैंजण आणि कमरपट्ट्याचे गोंगरू या सर्वांचा प्रचंड आवाज होऊ लागला तेथे व्रजसुंदरींच्या मध्ये भगवान श्रीकृष्ण अगणित पिव्याधमक सुवर्ण तेजस्वी मोठा नीलमणी चमकावा तसे दिसत होते नृत्याच्या गोपी निरनिराळ्या तर्रेच्या पायांच्या हालचाली व हातांचे हावभाव करीत मधूनमधून स्मितपूर्वक भुवयांचे विलास करीत कंबर लचकावीत कधी त्यांच्या छातीवरील दुपट्टे हेलकावे घेत तर कधी कुंडली गालांवर आपटत चेहऱ्यावर घामाचे थेंब तरारले होते आणि वेण्या सैल झाल्या होत्या तशाच कमरेच्या दुपट्ट्याच्या गाठीही सैलसर झाल्या होत्या याचवेळी त्या गातही होत्या मेघमंडळात विजा शोभाव्या तशा श्रीकृष्णांच्या सानिध्यात त्या शोभत होत्या त्या प्रेममग्न गोपिका नाचत नाचत उंच स्वरात रागदारीत मधुर गायन करीत होत्या श्रीकृष्णांच्या स्पर्शामुळे त्या अधिकच आनंदमग्न झाल्या होत्या त्यांच्या गायनाने हे सर्व जग अजूनही गुंजन करीत आहे एक गोपी भगवंतांच्या बरोबर त्यांच्या स्वरात स्वर मिसळून गात होती ती त्यांच्यापेक्षाही वरच्या स्वरात गाऊ लागली तेव्हा प्रसन्न होऊन त्यांनी तिला वा वाह वा, वा, वा म्हणून शाबासकी दिली दुसरीने तोच राग ध्रुपद तालात गायला त्याचेसुद्धा भगवंतांनी अतिशय कौतुक केले एक गोपी नृत्य करता करता थकून गेली तिच्या मनगटातून बांगड्या आणि वेणूतून मोगऱ्याची फुले गळू लागली तेव्हा तिने शेजारीच उभे असलेल्या मुरली मनोहरांचा खांदा आपल्या हाताने धरून ठेवला एकीने श्रीकृष्णांनी खांद्यावर ठेवलेल्या मुळातच कमळाप्रमाणे सुगंधी असलेल्या व त्यावर चंदनाची उटी लावलेल्या हातांचा वास घेतला त्यामुळे रोमांचित होऊन तिने त्या, त्या हाताचे चुंबन घेतले नाचताना एका गोपीचे कुंडल हलत होते त्याच्या कांतीने तिचा गाल चमकत होता तिने आपला गाल श्रीकृष्णांच्या गाल्याला लावला तेव्हा भगवंतांनी आपल्या तोंडातील चावलेला विडा तिच्या तोंडात दिला एक गोपी पैंजणांचा आणि कमरपट्ट्याच्या गुंगराचा नाद करीत नाचत आणि गात होती ती जेव्हा थकून गेली तेव्हा तिने आपल्या शेजारीच उभे असलेल्या श्यामसुंदरांचा मंगळ हात आपल्या दोन्ही सणांवर ठेवून घेतला लक्ष्मीचाच केवळ पती असणाऱ्या श्रीकृष्णांना आपल्या प्रियतम करून घेऊन गोपी गायन करीत त्यांच्याबरोबर विहार करू लागल्या यावेळी श्रीकृष्णांनी त्यांच्या गळ्यात आपले हात घातले होते कानावरील कमळे गालावर रुळणारे कुरळे केस आणि घामांचे बिंदू यांनी ज्यांची मुखकमले शोभत आहेत अशा गोपी भ्रमर गायक असणाऱ्या रासमंडलामध्ये श्रीकृष्णांच्या बरोबर नृत्य करीत होत्या त्यावेळी त्यांच्या बांगड्या पैंजण आणि अन्य वाद्येच वाजत होती तसेच त्यांच्या विड्यांमध्ये गुंफलेली फुले इथं स्वतः विखरून पडत होती लहान मुलाने आपल्याच प्रतिबिंबाशी खेळावे रमारमण आपलीच प्रतिबिंबी असणाऱ्या त्यांना कधी छातीशी धरीत तर कधी हाताने कुरवाईत कधी प्रेमपूर्ण नजरेने त्यांच्याकडे पाहत तर कधी लिलेने मोठ्याने हसत अशा प्रकारे त्यांनी व्रजसुंदरींबरोबर क्रीडा केली परीक्षिता भगवंतांच्या अंगाच्या स्पर्शाने झालेल्या आनंदाने गोपी भान विसरल्या फुलांचे हार तुटले दागिने अस्ताव्यस्त झाले त्या आपले विस्कटलेले केस वस्त्रे आणि सुद्धा सांभाळण्यास असमर्थ झाल्या श्रीकृष्णांची ही रास क्रीडा पाहून स्वर्गातील देवांगना काम मोहित झाल्या आणि नक्षत्रांसह चंद्रसुद्धा चकित झाला जरी भगवान स्वतःतच रमणारे असले तरीसुद्धा त्यांनी जेवढ्या गोपी होत्या तेवढीच रूपे सहज धारण केली आणि त्यांच्याबरोबर विहार केला हे राजा जेव्हा पुष्कळ वेळ पर्यंत विहार केल्यामुळे गोपी थकून गेल्या तेव्हा करुणामय श्रीकृष्णांनी प्रेमाने आपल्या सुखद करकमळांनी त्यांच्या चेहऱ्यावरून हात फिरवून त्यांचा क्षीण दूर केला भगवंतांच्या नखस्पर्शाने स्पर्शाने गोपींना अतिशय आनंद झाला त्यांनी ज्यांच्यावर सोन्याची कुंडली झगमगत होती आणि कुरळे केस भिरभिरत होते अशा आपल्या गालांच्या सौंदर्याने आणि अमृतासारख्या मधुर हास्ययुक्त नजरेने श्रीकृष्णांचा सन्मान केला आणि त्या प्रभूंच्या पवित्र लीलांचे गायन करू लागल्या यानंतर जसा थकलेला हत्ती किनारे पाडत हत्तींबरोबर पाण्यात शिर शिरून क्रीडा करतो त्याचप्रमाणे गुणातीत असल्यामुळे लोकमर्यादा आणि वेदमर्यादा यांची परवा न करणाऱ्या भगवंतांनी थकवा दूर करण्यासाठी गोपींसह यमुनेच्या पाण्यात प्रवेश केला त्यावेळी भगवंतांच्या गळ्यातील वनमाळा गोपींचे अंग घासल्याने थोडीशी चुरगळली होती आणि त्यांच्या वक्षस्थळाच्या केशरासात तिला रंगही लागला होता तिच्या चारी बाजूंनी गुणगुणणारे भुंगे त्यांच्या पाठोपाठ चालले होते जणू गंधर्व राज आपल्या कीर्तीचे गायन करीत पाठोपाठ चालले आहेत परीक्षिता यमुनीच्या पाण्यात गोपींनी प्रेमयुक्त कटाक्षांनी भगवंतांच्याकडे पाहात हसत हसत त्यांच्यावर इकडून तिकडून खूप पाणी उडविले विमानात बसलेल्या देवता फुलांचा वर्षाव करून त्यांची स्तुती करू लागल्या अशा प्रकारे यमुनेच्या पाण्यात आत्माराम श्रीकृष्णांनी गजराजाप्रमाणे विहार केला यानंतर गोपी आणि भुंग्यांच्या थव्यांनी वेढलेले भगवान यमुना तीरावरील उपवनात गेले ते अत्यंत रमणीय होते त्याच्या चारी बाजूंनी पाण्यात आणि जमिनीवर उमललेल्या फुलांचा सुगंध घेऊन मंद मंद वारा वाहत होता तेथे जसा मदोन्मत्त हत्ती हत्तींच्या कळपासह फिरतो त्याचप्रमाणे श्रीकृष्ण त्या वनात विहार करू लागले जिच्यामध्ये अनेक रात्री एकत्रित झाल्या होत्या अशी ती शरद ऋतूतील रात्र चंद्राच्या चांदण्याने सुंदर झाली होती शरद ऋतूसंबंधी ज्या रसांचे वर्णन काव्यात वाचायला मिळते त्यानुसारच ती रात्र होती त्या रात्री सत्यसंकल्प श्रीकृष्णांनी आपल्या प्रेयसी गोपींसह शुद्ध सत्वमय रास क्रीडा करीत अनेक प्रकारे विहार केला राजाने विचारले जगाचे स्वामी भगवान यांनी आपला अंश श्रीबलरामांसह धर्माची स्थापना आणि अधर्माचा नाश करण्यासाठी अवतार धारण केला होता ब्रह्मन ते धर्म मर्यादेचा उपदेश करणारे स्वतः आचरण करणारे आणि त्या सर्वांचे रक्षण करणारे होते असे असता त्यांनी स्वतः परस्त्रियांना स्पर्श करण्याचे धर्मविरोधी वर्तन कसे केले भगवान श्रीकृष्णांना कोणतीही इच्छा नव्हती असे असतानाही त्यांनी कोणत्या उद्देशाने हे अयोग्य कर्म केले हे ब्रह्मचारी मुनीश्वर कृपा करून आपण माझा हा संशय दूर करा श्री शुका म्हणतात अलौकिक पुरुषांची कधीकधी धर्माचे उल्लंघन आणि लौकिकदृष्ट्या अविचारी कृत्ये दिसतात परंतु ही त्या तेजस्वी पुरुषांना दोषास्पद ठरत नाही जसे अग्नी सगळे खातो परंतु त्यामुळे तो अपवित्र होत नाही ज्या लोकांच्या अंगी असे सामर्थ्य नसते त्यांनी मनानेसुद्धा अशा गोष्टी करता कामा नयेत एखाद्याने मूर्खपणामुळे असे कृत्य केलेच तर त्याचा नाश होतो जसे भगवान शंकर हलाहल विष प्याले परंतु दुसरा कोणी पिईल तर तो जळून जाईल म्हणून जे थोर आहेत त्यांचा उपदेश नेहमी सत्य असतो आणि आचरण काही वेळा सत्य असते म्हणून बुद्धिमान माणसाने त्यांचे जे आचरण त्यांच्या उपदेशानुसार असेल तेवढेच आपल्या जीवनात उतरविले पाहिजे परीक्षिता अशा सामर्थ्यवान पुरुषांच्या अंगी कर्ताभाव नसतो शुभकर्म करण्यामध्ये त्यांचा काहीही स्वार्थ नसतो आणि अशुभ कर्म करण्याने त्यांचे काही नुकसान होत नाही असे जर आहे तर मग जे पशु पक्षी मनुष्य देव इत्यादी दे सर्व चराचर जीवांचे स्वामी आहेत त्यांच्याशी मानवाच्या बाबतीतील शुभ आणि अशुभ यांचा संबंध कसा जोडता येईल ज्यांच्या चरणकमळांच्या परागांचे सेवन करून भक्तजन तृप्त होतात ज्यांच्याशी जोडले गेलेले योगी त्याच्या प्रभावाने आपली सर्व कर्मबंधने तोडून टाकतात आणि ज्यांचे तत्त्व जाणणारे ज्ञानीपुरुष स्वच्छंदपणे वागूनही कर्मबंधनात अडकत नाहीत तेच भगवान स्वतःच्या इच्छेने आपले स्वरूप प्रगट करतात त्यांना कर्मबंधन कोठून असणार गोपी त्यांचे पती आणि सर्व जीव यांच्या अंतःकरणामध्ये जे आत्मरूपाने विराजमान आहेत जे सर्वांचे साक्षी आहेत त्यांची देह धारण करणे ही केवळ लीला आहे भगवान प्रपंच सुखात रमलेल्या जीवांवर कृपा करण्यासाठीच स्वतःला मनुष्य रूपाने प्रगट करतात आणि तशाच क्रीडा करतात ज्या ऐकून जीवांनी भगवतपरायण व्हावे व्रजवासी गोपांना श्रीकृष्णांबद्दल मुळीच मत्सर वाटला नाही कारण ते त्यांच्या योगमायेने मोहित होऊन असे समजत होते की आपल्या पत्न्या आपल्याजवळच आहेत ब्राह्म मुहूर्त आला पहाट झाली आपल्या घरी परत जाण्याची गोपींची जरी इच्छा नव्हती तरी भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने भगवंतांना प्रिय असणाऱ्या गोपी आपापल्या आप घरी निघून गेल्या परीक्षिता जो ज्ञानी मनुष्य श्रीकृष्णांची गोपींबरोबरची ही रास लिला श्रद्धेने वारंवार श्रवण करतो आणि तिचे वर्णन करतो त्याला भगवंतांच्या चरणांविषयी परमभक्तीची प्राप्ती होते आणि तो तत्काळ कामभावनेपासून स्वतःची सुटका करून घेतो अध्यायते हत्यसा समाप्त इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संविताया दशमस्कन्धे पूर्वार्धे रासक्रीडावर्णनं नाम त्रयंशोऽध्यायः जय जयाजी श्रुतिशास्त्रागमा जय जयाजी गुणातीतपरं ब्रह्मा जय जयाजीहृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरु जय जयाजीपङ्कजाक्षा जय जयाजी कमलाधीशा जय जयाजीपूर्णपरीषा अव्यक्तव्यक्ता सुखमूर्ते ऋषी केशमेवाग्मनकायजातं हरि ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त गोपाय कृष्णभगवान् की जय श्रीकृष्णार्पणमस्तु गुरुपदमदवारी सर्वभेदानि वारी गुरुपदगदवारी सर्वखेदानि वारी सतत विनत तावारिजे आपदासी सतत विनत श्री सद्गुरुनाथ महाराज की जय श्री गुरुदेवदत्त।